आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या ऐका, बावचळ करू नको. काय म्हणणार तो? क्रमांक एक, हैदराबादचं गॅजेटियरची लगेच आत्ता जी आर काढून अंमलबजावणी करायले. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? एक. दोन, सातारा संस्थांची पण जी आर काढायले, फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. राजे राहायला केसेसचा विषय, केसेस मागे घ्यायला लागले, त्याचा पण जी आरच काढायले ना, त्याचा पण जी आर काढायले. हा, पहिल्यांदा लेखी देत होते आपल्याला, ते आता जी आर काढायले. प्रत्येकाचा जी आर काढा एक एक, हा सगळ्याचा जी आर जमन ना, जमन ना. मला वाटतं हे दोन गॅजेटियरचे वेगळे घ्यावं राजे साहेब. हा नाही नाही, गॅजेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार? अठ्ठावन्न लाख नोंदीत झालं, पोरावं बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलं, काही राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं का पोरावं? काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण जी आर आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते जी आरच नाही आणलात मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षासह सगळ्या बांधवांचं, मंत्री महोदयांचं, इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो. येत नाही तर वरची ती रोष वेगळा, पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत, मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय, खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय, त्यावेळेस आमचा आनंद गगनात होणार नाही. रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार. आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गोलाला टाकणार मग जाणार ते, तसं जात नाही देव. आणि त्याला आनंद म्हणू आपण, त्याला आनंद म्हणू आपण, त्याला हुल्लडबाजी नाही म्हणता येणार, त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार.
नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत. नऊ वाजता तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार. तुम्ही जरी म्हणले थांब मुंबई, ते म्हणते नको मला जायचं गावाकडे. पण माझी इच्छा आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं. तुमचं आमचं वैर संपलं.
नाही, मला वाटतं
तुम्ही या नका येऊ, आमची इच्छा आहे.
हे आपण आता माझी विनंती काय, आता आपण उपोषण सोडून घेऊ किंवा तरी स्व
शांत बसा पोराहो, शांत बसा.
हे ऐका रे, शांत राहा, शांत राहा, शांत राहा.
उपोषण आता माझी विनंती अशी आहे,
ऐका ना रे साहेब काय म्हणते.
नाही आपण आता एक उपोषण सोडू आज आणि ही अंमलबजावणी आम्ही सुरू केली की एकदा माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, नाही, माझं पूर्ण ऐकून घ्या ना, माझं पूर्ण ऐकून घ्या, माझं पूर्ण ऐकून घ्या.
नंतर मी जवळ येऊन देत नसतो. सगळं काम तुम्ही केलं.
आता आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळे जी आर आपण तुम्हाला दिलेले आहेत, निर्णय केलेत, निर्णय प्रक्रिया सुरू केली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी खरंच त्याच्यामध्ये फार प्रयत्न केले. त्यांनी मला अध्यक्ष केलं म्हणून मला हे करता आलं आणि म्हणून त्यांचा मी अतिशय आभारी आहे, कारण त्यांनी मला संधी दिली ही. आणि सातत्यानं गेले तीन दिवस या सगळ्या माझ्या प्रक्रियेमध्ये माननीय मुख्यमंत्री सातत्यानं पाठपुरावा करतायत, माहिती घेतायत, मार्गदर्शन करतायत.
तो फवा झाले काय पोरं
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे दोघेही सातत्यानं ही प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये त्यांचं एवढं सहकार्य लाभलं म्हणून तर आम्ही इथपर्यंत आलोय जरांगे पाटील साहेब. पण माझी विनंती काय आहे, हे अगोदर आपलं ठरलं नव्हतं, आता ते सगळे बाहेर आहेत. आपण जर आता उपोषण सोडलं तर माझं मत काय आहे की विनंती अशी आहे की मग मे बी एखाद्या दिवशी आपल्याला त्यांच्या सभेत भेटे घालून देऊ आपण एकदा आल्यानंतर, पण आता उपोषण सोडा अशी विनंती आहे.
आमचं. ए पोराव शांत बसा.
असे आले किती आणि गेले किती, असे आले किती आणि गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, हाय हाय तलवारीची.
रुपया रुपया आम्ही गोळा करून आले लोक.